नमस्कार. Buddha आंच्या पूर्वजन्माच्या कथा म्हणजे जातक कथा या केवळ मनोरंजक गोष्टी नाहीत, त्या मानवी स्वभावाचा आणि आपल्या मनात दडलेल्या भीतींचा एक प्रकारे आरसाच आहेत. आज आपण अशाच एका कथेतून एका खूप महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत.
आपल्या रोजच्या आयुष्यात आपण कितीतरी गोष्टी ऐकतो, नाही का? फुटलेला आरसा अशुभ असतो, मांजर आडवी गेली की काम होत नाही. पण खरंच ह्या गोष्टींमध्ये काही तथ्य असतं का, की हे फक्त आपले भ्रम आहेत? आजची कथा नेमक्या ह्याच मुद्द्याला हात घालते, शकून आणि नशिबाच्या कल्पनेला.
चला तर मग सुरुवात करूया. ही गोष्ट आहे एका श्रीमंत ब्राह्मणाची, ज्याच्या आयुष्यात एक अगदी छोटीशी गोष्ट घडते, पण त्याची अंधश्रद्धा ती त्या छोट्या गोष्टीचं रूपांतर एका मोठ्या संकटात करते.
तर गोष्ट आहे राजगृह शहराची. इथे एक ब्राह्मण राहायचा. पैसा अडका भरपूर होता त्याच्याकडे, पण तो तितकाच अंधश्रद्धाळू होता. म्हणजे कसं, तर त्याला ठाम विश्वास होता की तो शकून अपशकून बघून कोणाचंही भविष्य अगदी अचूक सांगू शकतो.
आता भविष्यकथन म्हणजे काय? सोप्या भाषेत भविष्यात काय होणार हे सांगणं. आणि या ब्राह्मणासाठी ना हेच त्याचं आयुष्य होतं. म्हणजे साधी गोष्ट, झाडाचं पान जरी सळसळलं तरी त्याला त्यात भविष्याचा काहीतरी संकेत दिसायचा. तो प्रत्येक गोष्टीतून अर्थ काढत बसायचा.
आणि मग एक दिवस एक अगदीच क्षुल्लक गोष्ट घडली. एका उंदराने काय केलं तर त्याचा एक कपड्याचा जोड कुरतडला. आता आपल्यासाठी ही काय एवढी मोठी गोष्ट नाही, बरोबर? पण त्या ब्राह्मणासाठी, त्याच्यासाठी जणू काही आभाळच कोसळलं होतं.
आता बघा त्याच्या डोक्यात काय विचारचक्र सुरू झालं. त्याला वाटलं की हे कुरतडलेलं वस्त्र म्हणजे तर चालता बोलता शाप आहे. घरात ठेवलं तर घराला शाप लागेल, कोणाला दिलं तर त्याने ते वापरल्यावर सुद्धा शाप आपल्याच घराला लागणार, म्हणजे दोन्ही बाजूंनी अडचण. मग त्याने काय मार्ग काढला? त्याने आपल्या मुलाला बोलावलं आणि एक अजबच काम सांगितलं. म्हणाला, हे वस्त्र घे, पण हाताने शिवू नकोस, एका काठीला अडकव आणि स्मशानात फेकून ये. आणि हो, परत येताना तसाच येऊ नकोस, स्नान करून स्वतःला शुद्ध करून मगच घरात पाऊल ठेव. बघा, एका छोट्याशा गोष्टीचा केवढा मोठा बाऊ केला.
आणि मग तो मुलगा निघाला. कथा आता अशा वळणावर येते जिथे भीती आणि अंधश्रद्धा दोन्ही एकत्र येतात, म्हणजे स्मशानभूमी. आणि तिथेच त्या मुलाची भेट एका अशा व्यक्तीशी होणार होती ज्याची त्याने कल्पनाही केली नव्हती. त्याच दिवशी पहाटे गौतम Buddha आंना आपल्या दिव्यदृष्टीने हे सगळं दिसलं. त्यांना कळलं की या ब्राह्मण बापलेकांना योग्य मार्गाची, ज्ञानाची गरज आहे. म्हणून मग ते स्वतः एका शिकाऱ्याच्या वेशात त्या स्मशानभूमीच्या दारापाशी जाऊन बसले. म्हणजे बघा, हा काही योगायोग नव्हता, तर त्यांना योग्य शिकवण देण्यासाठी Buddha आंनीच आखलेली ही एक योजना होती.
तो मुलगा तिथे पोहोचला आणि Buddha आने त्याला विचारलं, अरे काय करतोयस इथे? बिचारा मुलगा घाबरलेला. त्याने सगळी गोष्ट सांगितली. वडिलांनी कसं ते वस्त्र फेकून द्यायला सांगितलंय हेही सांगितलं. मग मुलाने ते वस्त्र फेकून दिलं आणि Buddha आंनी एक अशी गोष्ट केली जी पाहून तो मुलगा चक्रावलाच. त्यांनी ते शापित वस्त्र उचललं आणि म्हणाले, अरे वा, हे तर माझ्या कामाला येईल.
आता मुलगा घरी परतला आणि त्याने जे घडलं ते सगळं वडिलांना सांगितलं. हे ऐकून तो ब्राह्मण अक्षरशः भीतीने गारठवला. त्याच्या डोक्यात एकच विचार, अरे देवा, हा अपशकून, हा शाप इतका भयंकर आहे की तो साक्षात गौतम बुद्धांनाही सोडणार नाही, त्यांचाही नाश करेल.
यानंतर Buddha त्या ब्राह्मणाला भेटायला जातात आणि त्याला सांगतात की अरे तू घाबरू नकोस, असं काही पहिल्यांदाच घडत नाहीये. आणि मग ते एक जुनी कथा सांगतात, जी ऐकून कळतं की हा तर चक्क इतिहासाची पुनरावृत्ती आहे.
आणि ही कथा ऐकल्यावर एक गोष्ट लक्षात येते, दोन्ही कथांमध्ये कमालीचं साम्य आहे. बघा, दोन्ही कथांमध्ये राजगृह शहर आहे, एक अंधश्रद्धाळू ब्राह्मण आहे, उंदराने कुरतडलेलं वस्त्र आहे आणि मुलाला ते स्मशानात फेकायला पाठवलं जातंय. फरक फक्त एका गोष्टीचा, आजच्या कथेत दारात स्वतः Buddha आहेत, तर त्या जुन्या कथेत एक संन्यासी होता, जो होता बोधिसत्व, म्हणजे Buddha होण्याच्या आधीच्या जन्मातील त्यांचं रूप. यावरून हेच दिसतं की ही शिकवण किती जुनी आणि महत्वाची आहे.
अगदी बरोबर. त्या जुन्या कथेतही बोधिसत्वाने तेच केलं होतं जे आज बुद्धांनी केलं. त्यांनीही ते वस्त्र उचलून घेतलं आणि त्यावेळच्या ब्राह्मणाला समजावलं होतं की शहाणी माणसं अशा शकून अपशकुनाच्या, नशिबाच्या गोष्टींच्या मागे लागत नाहीत.
तर ही जुनी कथा सांगून झाल्यावर Buddha आता मूळ मुद्द्यावर येतात. या दोन्ही कथांना जोडून ते या सगळ्यामागची खरी शिकवण काय आहे हे स्पष्ट करतात.
आणि मग Buddha एका श्लोकातून या कथेचं किंबहुना या संपूर्ण अनुभवाचं सार सांगतात.
याचा अर्थ काय? सोपा आहे. जी व्यक्ती शकून, स्वप्न किंवा अशा कुठल्याही चिन्हांवर अवलंबून राहायचं सोडून देते ना, ती व्यक्ती अंधश्रद्धेच्या जाळ्यातून, त्या चुकांमधून कायमची मुक्त होते. आणि एकदा काही मुक्ती मिळाली की मग ती व्यक्ती आपल्या मनातल्या लोभ, द्वेष, मोह यांसारख्या विकारांवर आणि आसक्तीवर सहज विजय मिळवते. म्हणजे खरी मुक्ती अंधश्रद्धा पाळण्यात नाहीये, तर ती सोडून देण्यात आहे.
चला, आता कथेच्या शेवटच्या टप्प्याकडे येऊया. पाहूया की बुद्धांच्या या उपदेशाचा त्या ब्राह्मण आणि त्याच्या मुलावर काय परिणाम झाला.
बुद्धांचे ते शब्द म्हणजे जणू काही त्या ब्राह्मणाच्या डोळ्यात अंजनच होतं. त्याची सगळी भीती पळून गेली आणि त्याला ज्ञानाचा खरा प्रकाश दिसला. मग काय, त्याने आणि त्याच्या मुलाने त्याच क्षणी आपल्या सगळ्या अंधश्रद्धा सोडून दिल्या आणि ज्ञानाच्या मार्गावर आपलं पहिलं पाऊल टाकलं.
आणि शेवटी Buddha त्या कथेचं वर्तुळ पूर्ण करतात. ते सांगतात की आजचे तुम्ही जे बापलेक आहात तेच त्या जुन्या कथेतले बापलेक होता आणि तो जो संन्यासी होता तो दुसरा तिसरा कोणी नसून मी स्वतःच होतो. यावरून हे अगदी स्पष्ट होतं की Buddha जे काही सांगत होते ते केवळ पुस्तकी ज्ञान नव्हतं, तर त्यांच्या स्वतःच्या पूर्वजन्मीच्या अनुभवाचा तो भाग होता.
तर ही कथा इथे संपली. पण जाता जाता एक प्रश्न मागे उरतोच. आजच्या आपल्या आधुनिक जगात असे कोणते अपशकुन आहेत, कोणत्या अशा अतार्किक भीती आहेत ज्या आपल्याला कळत नकळत आपल्या निर्णयांवर प्रभाव टाकत असतात? जरा विचार करून बघा.